Narayangaon Police Station, Puna blood centre, doctor Kathe diagnostic centre आणि जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरात चारशे बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरात साई भक्त सुनील इचके या हॉटेल व्यावसायिकाने अठराव्या वेळा, तर पत्रकार किरण वाजगे यांनी अठ्ठेचाळीसाव्या वेळा, त्याचप्रमाणे डॉक्टर लहू खैरे यांनी अडुसष्टाव्या वेळा आणि नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील यांनी सपत्नीक एकोणीसाव्या वेळा रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या दात्याला पाच लाखांचा अपघात विमा, हेल्मेट देण्यात आले. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पत्रकार अशफाक पटेल, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, महिलांनी या शिबिरात रक्तदान केले. या शिबिराला भाजप नेता आशाताई बुचके, माऊली खंडागळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट युवा नेते अमित बेनके, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, प्रसन्ना डोके, नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष संतोष खैरे, उपाध्यक्ष किरण वाजगे, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, डॉक्टर पंजाबराव कथे, डॉक्टर पिंकी कथे, डॉक्टर लहू खैरे, डॉक्टर अक्षय शेवाळे, युवा नेते आकाश बोरकर, प्रमोद खांडगे, योगेश तोडकर, अविनाश डावकर, गणेश वाजगे, जुबेर अतार, सुशांत भुजबळ, पुणा सेंटरचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराला भेट देणाऱ्या, त्याचप्रमाणे शिबिर यशस्वी करण्यासाठी नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावचे पोलीस पाटील, ग्राम सुरक्षा दलाचे जवान, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, वनविभाग अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, शालेय विद्यार्थी, शिक्षकवृंद, पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केल्याने चारशे पंचवीस बॅग रक्त संकलन करण्यात यश आले आणि शिबिर यशस्वी झाले. रक्तदाते आणि शिबिरात भाग घेणाऱ्या सर्वांची सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांनी व्यक्तिशः आभार मानले. यापुढेही रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमांमध्ये असा सहभाग घेऊन समाजप्रती असलेली कर्तव्यनिष्ठा जोपासण्यासाठी हातभार लावूयात, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.